अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या एरंडगाव व दहीगाव गण बूथ प्रमुख कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख यांचा या ठिकाणी एक छोटासा मेळाव्याचं आपण या ठिकाणी आयोजन केलंय. या दोन्ही गणातनं आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शेवगाव तालुक्याच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अरुण मुंडे, तालुक्याचे अध्यक्ष माननीय तुषारभाऊ वैद्य, बाळासाहेबजी कोळगे, त्याचबरोबर ताराभाऊ लोढे, महिलांच्या अध्यक्ष शीतलताई केदार या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाची प्रस्तावना माननीय संजय भाऊ टाकळकर यांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, कोण नाही बोलत इकडे थोडं थोडं इकडं फिरा बरं.
आज आपल्या एरंडगाव गणात प्रथमतः आपले लोकप्रिय खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील, तसेच भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस अरुण भाऊ मुंडे, त्याचबरोबर आपल्या शेवगाव तालुक्याचे बीजेपीचे तालुका अध्यक्ष तुषार भाऊ वैद्य, तसेच मंचावरील सर्व उपस्थित व एरंडगाव गण तसेच घोटण आपल्या शेवगाव तालुक्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्याचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
कोण नाही बोलत, तुम्ही जा, कोण नाही बोलत. हे असं धरा एक.
आज सुजयदादा आपल्या नगर दक्षिण लोकसभेसाठी असे खासदार आपल्याला लाभलेले आहेत की त्यांच्या कामाच्या माध्यमातून आज आपण एवढे लोक त्यांना जोडण्यात आलेले आहेत. मी थोडक्यात माझ्या घोटणगावच्या वतीनं परत एकदा त्यांचं स्वागत करतो. घोटणगावात त्यांनी काय निधी दिला याबद्दल मी थोडक्यात प्रस्तावनाबरोबर दोन शब्द बोलतो. एरंडगाव गणात जुने दहिफळ ते राक्षी रोड या पंतप्रधान सडक योजनेसाठी माननीय दादांनी पाच लाख पासष्ट पाच कोटी पासष्ट लाख रुपयाचा आपल्याला ह्या रस्ता दिला, जेणेकरून घोटण हे मध्यवर्ती स्थानावर आले. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेसाठी दादांनी सहा लाख रुपये डिजिटल करण्यासाठी दिले. त्याचबरोबर कालिका मंदिर घोटण येथे फिल्म ब्लॉकसाठी दहा लाख रुपये निधी दादांनी दिला. तसेच दलित वस्तीसाठी दादांनी घोटण गावासाठी पंचवीस लाख रुपये निधी दिला. असा मिळता निधी जर केला तर आम्हाला आमच्या घोटणच्या फायदा विकासासाठी दादांनी कमीत कमी सात ते सहा ते सात कोटी रुपये घोटण गावासाठी दिले. त्याबद्दल मी दादाला परत एकदा विनंती करतो की दादा, आपण आमच्या गावासाठी पुढे तुम्हीच खासदार आहात व आमच्या गावासाठी भरपूर असा निधी परत एकदा द्यावा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद संजय भाऊ. या ठिकाणी आपण मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करणार आहोत. मी सर्वप्रथम नगर दक्षिणचे आपले उमेदवार व लाडके खासदार सुजय दादा विखे पाटील यांनी त्यांचा सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो. लक्ष्मण भाऊ टाकळकर हे सुजयदादांचा या ठिकाणी सत्कार करतील. दादांचा सत्कार या ठिकाणी लक्ष्मण भाऊ टाकळकर करतायत. त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अरुण भाऊ मुंडे यांचा सत्कार तुकाराम भाऊ थोरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे शेवगाव तालुक्याचे अध्यक्ष माननीय तुषारभाऊ वैद्य यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान परमेश्वर भाऊ थोरवे व संदीप भाऊ फुंदे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर बाळासाहेबजी कोळगे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी नितीनजी आव्हाड यांना विनंती करतो की त्यांना त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा.